सांगली बाजारपेठेत केंदाळ या पान वनस्पतीच्या खोडांना रंग लावून फुलझाडे म्हणून विक्री केली जात आहे. गुलाबी, पांढरा, पिवळा, जांभळा असे आकर्षक रंग या खोडांना लावून पान वनस्पती 25 ते 50 रुपयास एक याप्रमाणे बाजारात काही महिला व पुरुष विक्री करत आहेत. ट्युलिपच्या फुलांचे हे रोप आहे असे सांगून ग्राहकांची फसवणूक केली जात आहे. ग्राहकांना ट्युलिपच्या फुलांचे फोटो दाखवले जातात. नाशिकवरून ही रोपे आणली आहेत असे सांगतात. या पानवनस्पतीची झपाट्याने वाढ होते. नंतर या पानवनस्पती काढणे मुश्किलीचे होत आहे. या खोडांना कोणत्याही प्रकारची फुले येत नाहीत. शासन व प्रशासन केंदाळ मुक्तीसाठी गेली 15 वर्षापासून प्रयत्न करत आहेत. या केंदाळामुळे नदी नाले हे अडून राहिलेले आहेत. पंचगंगा नदी ही सामाजिक संस्था केंदाळ मुक्तीसाठी गेली 15 वर्ष काम करत आहे. यामुळे पर्यावरणाला हानी पोचते.
कशाची रोप आहे ती? हा,
फुलाच्या आहे काहून काय झालं?
कसली कसली फुलं आहे ती? कुठनं आलाय तुम्ही?
नाशिक.
नाशिक. किती रुपयाला विकताय?
50ला 2.
50ला 2. नाशिकनं आणलं हे? किती दिवसात रोपं येतात?
काहून काय व्हिडिओ काहून काढताय?
दाखवायला पाहिजे ना लोकांना कमळाची झाडं आल्यात म्हणून.
कमळ नाही, ते ट्युलिप आहे.
ट्युलिप आहे.